Hi guys, welcome to my new vlog. तर आताच मला सलोनीचा फोन आला. सलोनी बोलली का शाळेत जायचं, येतच का? तर मला क्लासला जायचं आहे बरं, तर मी नाही येत, तरी पण माझी इच्छा झाली म्हणून मी चाललो. तर आता मी लगेच निघतो. तसेच नंतर रिक्षान बसलो आणि लगेच जायला निघलो मी. आणि तशीच मी एकामागं एक रिक्षा चेंज केली आणि लगेच करंजाड्याला जायला निघलो आहेच. आणि आता मी पोचलो आहे करंजाड्यान. सलोनीची वाट बघतोय कुठे आहे सलोनी, आता आलेलीच आहे. मग आम्ही लगेच जायला निघलो.
बरी आहेस का? कोण होती मावशी घे.
आता ऑलमोस्ट आम्ही पोचायला आलेलोच आहे शाळेजवळ. आता लय वर्षांनी शाळा बघायला भेटेल, काय शाळेचा रंगरूप चेंज झाले. आणि आता आम्ही पोचलो शाळेजवळ. बरेच वर्ष झालं असेल इथं मी आलो पण नसेल, पण सगळा रंगरूप चेंजच झाले. सलोनीला दहावीचं प्रमाणपत्र घ्यायचं होतं म्हणून आलतो ना. आम्हाला एक एक करून सगळ्या मॅडम भेटतच होत्या. तर काकींची वाट बघवतो बघवतो येतान का नाही. तर आम्हाला आम्ही होतो तेव्हा होत्या त्याच काकी होत्या. यांचं लेक्चर झालं आहे चेंज. तेवढ्यानं आमच्या दहावीच्या क्लास टीचर आलेल्या.
आठवण आहे की नाही आमची? हा, आहेस बरी आहेस ना? कधी कधी स्कूटीवर जाताना बघ, कुणी आवाज द्यायचा, मी काही नाही. ही
मला नाही दिसलं, पण आता माझं लक्ष नसेल मॅडम.
मी.
आता आम्ही आमचा आठवीचा वर्ग वरती होता तो बघायला चाललो, काय चेंज झाले तिकडं तर बघू आता. यांना बाहेर ठेवलेली, अभ्यास नव्हता केला तर. आणि इकडं फोटो काढताना I D कार्डसाठी आणि एकमेकांना हसवतात, जामच भारी वाटत होता बघून. हा आमचा आठवीला वर्ग होता. आणि परत मॅडमला भेटायला आलो. या बेलची तर लयच वाट बघायचो आम्ही. आता सगळी पोरं बाहेर झाल्यान, पण यांना बाहेर कोणाला जाऊन नव्हती देत गेटचे. आम्ही तेव्हा जाईत होतो खायला आणायला.
ही आमची शाळा.
सगळ्यांचा इथं गोंगाटच चाललेला, पण आम्ही या वेळेला बाहेर जायचो.
सरांच्या सोबत आम्ही फोटो काढून घेतलं.
ते काय पेढे बेडे आणलेच नाही, घेऊन गेलेले त्याला फिरायला गोव्याला आणि मला सांगते म्हणतो मी घरी.
त्याच्या या सगळं काय आम्ही होतो तेव्हा नव्हताच, आता सगळं नवीनच झालं आहे आणि बिल्डिंग पण बंदच झाले. इथं आमचा दहावीचा वर्ग होता. हा आमचा दहावीचा वर्ग. एवढा सगळं बघून आमच्या परत आठवणी जाग्या झाल्या आणि परत त्याच गोष्टी आम्ही बोलत बसलो.
या पाची, मी, अनुजा, अशा आम्ही तिघी जणी.
आणि जुन्या आठवणी ताज्या करून आम्ही परत चाललो घरी. मस्तच वाटलं आज शाळेने येऊन. तर आता परत कधी फेरी होईल काय माहिती. आता मी चाललो घरी. क्लासला जायचे म्हणून कधी पोचता असं झालं म्हणा. आता मी आलोय, परत पसारा उचलतो सगळा, जाते क्लासला आता. Thank you so much for watching. Bye.